अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पदावर शरद जोगदंड यांची नियुक्ती अवघ्या पंधरा दिवसापूर्वी झाली. नवीन ठाणे असल्याने त्यांनी अगोदर अंबाजोगाई शहराची पूर्ण माहिती घेतली. त्यानंतर तातडीने पोलीस अधीक्षक यांची जनसंवाद बैठक लागली. बैठकीत शहरातील नागरिकांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. एकूण तक्रारीमध्ये शहरातील रस्ते रुंद झाले तरी रस्त्यावरची गर्दी कमी होत नाही, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावरून जाता येता त्रास होतो. पोलीस अधीक्षकांनी आपल्या उत्तरात स्पष्ट केले की मुख्य रस्त्यावर वाहने तसेच दुकानदारांनी रस्त्यावर ठेवलेल्या साहित्यामुळे अर्धा रस्ता व्यापून जातो, पोलिसांनी यात लक्ष घालावे अशा सूचना दिल्या. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी बघू करू न म्हणता पोलीस ठाण्यातील कॅबिनमध्ये न बसता त्यांनी आपला फौजफाटा घेऊन शहरातील यशवंतराव चव्हाण चौक तसेच मेडिकलचे मुख्य प्रवेशद्वारापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्टँड समोरील भाग, नगर परिषदेच्या समोर तसेच मोदी पेट्रोल पंपासमोरील वाहनांची गर्दी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील ॲटो तसेच व्यापाऱ्यांना सर्वांना एकच सूचना केली. आज सूचना करून जातो, विनंती करतो, उद्या मात्र थेट कार्यवाही करणार. पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी केलेली सूचना रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या व्यापारी, वाहनधारक यांना चांगलीच समजल्याचे दिसते. आज आपण आजपर्यंत कोणालाही जे जमले नाही ते अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी अवघ्या एका दिवसात हे करून दाखवले. अंबेजोगाईकरांच्या वतीने त्यांचे अभिनंदन. रस्त्यावरील हातगाडीवाले नालीवर बसले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्त्यावर आंबे विक्री करणारे तसेच इतर व्यवसाय करणारे अर्ध्या रस्त्यावर बसत होते, तेही जागा मिळेल तिथे मागे सरकून बसले. नगर परिषदेसमोरील वाहनाची गर्दी गायब झाली. हातगाडे, फुले विक्री करणारे नालीवर ऍडजस्ट झाले. बस स्टँड समोर अर्ध्या रस्त्यावर वाहने लागत होती. प्रत्येकाला वाहतूक पोलीस रस्त्यावर वाहन लावू नका अशा सूचना करत होते. अधिकारी एस पी असो की पोलीस निरीक्षक, नाहीतर ट्रॅफिक पोलीस, करायचे अधिकाऱ्यांनी ठरवले तर काहीही अशक्य नसते. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी यांनी करायचे ठरवले नाही तर करून दाखवले. अंबेजोगाईकरांच्या वतीने शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड यांचे त्रिवार अभिनंदन.